आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
लाल लाईट लागली ना. नमस्कार प्रेक्षको, आपण कर्जत तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारापाशी आहोत. आपण जर पाहिले तर आज या ठिकाणी कर्जत शहरातील प्रतिष्ठित व्यापारी असणारे प्रफुल्ल नेवसे यांचा मुलगा राम हा नेहमीप्रमाणे आज या ठिकाणी त्यांच्या दुकान आडत दुकान आहे, त्या आडत दुकानामध्ये येत असताना आपण जर पाहिलं तर दोन चोरट्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आहे. सुदैवानं या ठिकाणी मोठी दुर्घटना टळली आहे आणि त्यांच्याकडे असणारी रोकड या चोरट्यांनी पळवण्याचा प्रयत्न करण्याची घटना कर्जत शहरामध्ये घडली आहे. माझ्या पाठीमागं हे कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय आहे. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं कर्जत शहराचा अर्थकारण या बाजार समितीच्या असणाऱ्या व्यापाऱ्यांवर आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांवर चालतं. आणि या ठिकाणी ही दुसरी घटना आहे. यापूर्वी जर पाहिलं आपण तर याच्या आधीसुद्धा आपण या ठिकाणी पाहिलं की रवींद्र कोठारी यांचा मुलगा जेव्हा अशाच पद्धतीने पैसे बँकेतून काढून घेऊन येत असताना त्याच्यावर हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर आज ही पुन्हा दुसरी घटना घडली आहे. याचा अर्थ असा परिस्थिती निर्माण झाली आहे की आज सुदैवानं या ठिकाणी मोठी दुर्घटना टळली आहे. राम जेव्हा या ठिकाणी हा जो परिसर आहे त्या ठिकाणी गाडीवर आलेला होता तेव्हा त्याला दोन चोरट्यांनी ज्यांनी तोंड बांधले होते, काळी पल्सर गाडी होती आणि त्यांनी त्याला आड थांबवलं आणि त्याच्यावर या ठिकाणी मिरची त्याच्या डोळ्यावर टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या हातातली रोकड पळवण्याचा प्रयत्न केला. या हल्लेखोरांकडं त्यावेळेस रिव्हॉल्वर देखील होतं. जर अशा पद्धतीने जर व्यापाऱ्यांचा जीव या ठिकाणी धोक्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पाहिले तर आपण कर्जत शहराची परिस्थिती जर पाहिले तर कर्जत शहर एक अतिशय शांत संयमी शहर म्हणून ओळखलं जात होतं. परंतु आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसांपासून कर्जत बदलतंय का, या ठिकाणी सुरक्षितता नाही का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. कायदा सुव्यवस्थेचे दिंडवडं या ठिकाणी निघण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. राजरोसपणे जर एखाद्या प्रतिष्ठित व्यापाऱ्यावर अशा पद्धतीने जर हल्ला होत असेल तर ही निश्चितच ही विचार करण्यासारखी आणि गंभीर बाब आहे. तसं जर पाहिलं तर या ठिकाणी मोठे अर्थकारण चालतं. व्यापारी या ठिकाणी येतात, बँकेतून पैसे काढणे, शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी रोख रक्कम लागते. अशा वेळेस ते अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील या ठिकाणी आता निर्माण झालेला आहे. यामुळं आपण या ठिकाणी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आणि सर्वांनाच विनंती करतो की खऱ्या अर्थानं व्यापारी सुरक्षित पाहिजेत, या ठिकाणी येणारा नागरिक सुरक्षित पाहिजे, या ठिकाणी राहणारा प्रत्येक नागरिक सुरक्षित राहायला पाहिजे. आणि हे सर्व जर सुरक्षित असेल, कायदा सुव्यवस्थेची या ठिकाणी जर पुरेपूर अंमलबजावणी केली तर निश्चितच अशा पद्धतीच्या घटना यापुढे घडणार नाहीत. आणि आता खऱ्या अर्थानं या दोन चोरट्यांना त्या ठिकाणी रामने पाहिलेलं आहे, समोर आल्यावर तो त्यांना ओळखूही शकतो. परंतु प्रश्न असा आहे की आता पोलिसांसमोर हे मोठं आव्हान निर्माण झाले, काय पोलीस हे आव्हान पेलणार का? त्या दोन आरोपींना या ठिकाणी किती वेळात पोलीस जे पकडणार हे या ठिकाणी आता आपल्याला पाहण्यासारखं काही दिवसातच दिसून येऊन जाईल. माझं पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आता या निमित्ताने आव्हान आहे की कर्जत शहरातील कायदा सुव्यवस्था या ठिकाणी जास्तीत जास्त कडक कशी करता येईल याकडे आता पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची खऱ्या अर्थानं वेळ आली आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.